नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला ही खूप सुंदर आणि छोटीशी रांगोळी कशी बनवायची हे शिकवणार आहे. ही रांगोळी मी चार नंबरच्या मोत्यात बनवलेली आहे. त्यासाठी मी चार नंबरचे पिवळे, पोपटी आणि लाल मोती घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे सहा नंबरची सुई, तीस नंबरचा तंगूस धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूयात ही रांगोळी बनवायची कशी. सुरुवातीला सुईमध्ये मी धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी इथे दोन तीन गाठ मारून घेतलेला आहे. आता आपल्याला सुरुवातीला धाग्यामध्ये सहा पिवळे मणी घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा पिवळे मणी घालून घेतलेले आहेत आणि पूर्ण शेवटपर्यंत आपल्याला हे मोती घेऊन जायचे. यानंतर जो पहिला मणी आपण घातलेला आहे पिवळ्या रंगाचा, याच मण्यातनं उलट्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे आणि धागा प्रत्येक वेळेला व्यवस्थित घट्टपणे ओढून घ्यायचा आहे. आता मी काय करते, पुढच्या एक दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढून घेते, म्हणजे हा जो आपला सर्कल तयार झालेला आहे हा व्यवस्थित घट्ट बसेल. अशा प्रकारे मी ओढून घेतलेला आहे. आता सर्कल व्यवस्थित घट्ट बसलेला आहे. आता एका मोत्या एका पिवळ्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक पिवळा मणी, एक पोपटी, एक पिवळा, एक पोपटी आणि एक पिवळा असे पाच मणी घालायचे आहेत. पिवळा पोपटी, पिवळा पोपटी, पिवळा असे पाच मणी मी घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. आणि ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला दिसतोय त्याच मोत्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे आणि धागा परत व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. यानंतर हा जो पुढचा पिवळा मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे, पुढच्या पिवळ्या मण्यातनं, आणि धागा परत व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. या स्टेपमध्ये आपल्याला चारच मणी घालायचे आहेत धाग्यामध्ये. एक पिवळा, एक पोपटी, एक पिवळा, एक पोपटी, पिवळा पोपटी, पिवळा पोपटी. आणि हे जे दोन पिवळे मणी आहेत यातनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची, धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. परत पुढचा जो सिंगल पिवळा मणी आहे यातनं परत सुई बाहेर काढायची आहे. इथे पण धाग्यामध्ये परत एक पिवळा, एक पोपटी, एक पिवळा, एक पोपटी असे चार मणी घालायचे आहेत. आणि परत हे जे दोन पिवळे मणी आहे यातनं सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची.
परत एका पिवळ्या मण्यातनं सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. धाग्यामध्ये परत एक पिवळा, एक पोपटी, एक पिवळा, एक पोपटी असे चार मणी घालून घ्यायचे आहेत आणि या दोन पिवळ्या मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. सेम तुम्हाला इथे पण सुई बाहेर काढून घ्यायची आहे पुढच्या पिवळ्या मण्यातनं. सेम स्टेप इथे पण एकदा रिपीट करा आणि इथे पण एकदा रिपीट करा. शेवटच्या स्टेपमध्ये आपल्याकडे तीन मणी ऑलरेडी आहेत, आपल्याला वरती तीनच मणी घालायचे आहेत. त्यामुळे धाग्यामध्ये एक पोपटी, एक पिवळा आणि एक पोपटी असे तीन मणी घालायचे आहेत. आणि हा जो पिवळा मणी आहे या मण्यातनं आणि त्याच्या पुढच्या पिवळ्या मण्यातनं सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे हा एवढा जो षटकोन आपला आहे हा पूर्ण झालेला आहे. आता आपण वरची स्टेप कशी करायची ते बघूयात. आता मी हा जो सेंटरचा पिवळा मणी आहे यातनं सुई बाहेर काढून ठेवलेली आहे. आता बघा धाग्यामध्ये आपल्याला एक पिवळा मणी, तीन लाल मणी, एक, दोन, तीन आणि एक पिवळा मणी असे पाच मणी घालायचे आहेत. आणि जो पिवळा मणी आहे ज्यातनं भा-, धा-, धागा बाहेर निघालेला आहे त्याच पिवळ्या मण्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर पुढचे जे दोन पॅरेट ग्रीन कलरचे मणी आहेत त्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला तीन पिवळे मणी घालायचे आहेत, एक, दोन, तीन आणि एक, दोन, तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची. परत जो सिंगल पि-, पिवळा मणी आहे पुढचा यातनं सुई बाहेर काढायची. आता इथे ह्या ज्या दोन स्टेप आहेत ना ह्याच इकडे रिपीट रिपीट करत जायचे. आता परत ही स्टेप रिपीट करायची आहे आपल्याला. धाग्यामध्ये आता आपल्याला एक पिवळा मणी आणि तीन लाल मणी घ्यायचे आहेत, एक पिवळा आणि तीन लाल, आणि ह्या दोन पिवळ्या मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे.
यानंतर पुढचे जे दोन पोपटी मणी आहेत यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि इथे धाग्यामध्ये आपल्याला तीन पिवळे मणी घालायचे आहेत. एक, दोन, तीन. परत या तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत पुढचा जो एक सिंगल पिवळा मणी आहे यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि आपण इथे जी स्टेप रिपीट केली ना, एक पिवळा मणी आणि तीन लाल मणी इथे घालायचे आहेत. यानंतर पुढच्या दोन पोपटी मण्यांमधनं सुई बाहेर काढायची आणि इथे तीनही पिवळे मणी टाकायचे. यानंतर परत पुढच्या स्टेपमध्ये एक पिवळा, तीन लाल, पुढे तीन पिवळे, परत पुढे आलात की ही स्टेप रिपीट करत करत तुम्हाला इथपर्यंत हा सर्कल जो आहे हा पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारे आपली ही पण स्टेप पूर्ण झालेली आहे. आता पुढच्या स्टेपसाठी मी हा जो लाल रंगाचा सेंटरचा मोती आहे यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपण धाग्यामध्ये एक लाल मणी, तीन पिवळे मणी, एक, दोन, तीन आणि परत एक लाल मणी, असे पाच मणी आपल्याला घालायचे आहेत. एक लाल, तीन पिवळे, एक लाल. आणि ज्या लाल मण्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच लाल मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. त्यानंतर पुढच्या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला तीन पिवळे मणी घालायचे आहेत. एक, दोन, तीन, तीन पिवळे मणी घालायचे आहेत आणि एक, दोन, तीन ह्या तीन मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत पुढच्या स्टेपमध्ये दोन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. मग एक पिवळा आणि एक लाल अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून काढून घेतली. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक लाल मणी आणि दोन पिवळे मणी घालायचे आहेत. एक लाल, दोन पिवळे आणि एक, दोन, तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची. यानंतर परत हा जो लाल मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक लाल मणी, आता इथे व्यवस्थित इथे इथपासून व्यवस्थित लक्ष द्या, कारण इथे जी स्टेप आपण करणार आहोत एक, दोन, तीन वेळा त्याच स्टेप तुम्हाला इथे, इथे, इथे आणि इथे रिपीट करायचे आहेत. एक लाल मणी आणि तीन पिवळे मणी, एक, दोन, तीन असे चार मणी आपल्याला घालायचे आहेत आणि दोन लाल मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची, दोनच लाल मण्यांमधनं.
आता परत पुढचा जो लाल आणि पिवळा एक आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि इथे धाग्यामध्ये आपल्याला तीन पिवळे मणी घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि एक, दोन, तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत पुढचे जे दोन मणी आहेत, एक पिवळा आणि एक लाल, अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक लाल आणि दोन पिवळे मणी घालायचे आहेत आणि एक, दोन, तीन अशा तीन मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला आता इथून आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत हा जो म्हणजे इथली एक स्टेप आपली जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आता हा जो लाल मणी आहे एकटा, ह्या लाल मण्यामधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे ज्या स्टेप आपण एक, दोन, तीन ह्या रिपीट ह्या ज्या केलेल्या आहेत ह्याच इथे एक, दोन, तीन आपल्याला रिपीट करत जायचे आहे. मग आता ही पहिली स्टेप मी तुम्हाला सांगते. इथे धाग्यामध्ये आपल्याला एक लाल मणी आणि तीन पिवळे मणी घ्यायचे आहेत. एक लाल, तीन पिवळे आणि ह्या दोन मण्यांमधनं, दोन लाल मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे इथे मी धागा बाहेर काढून घेतलेला आहे. पुढच्या स्टेपमध्ये एक लाल आणि एक पिवळा अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे इकडे केलेल्या स्टेपप्रमाणे धाग्यामध्ये आपल्याला तीन पिवळे मणी घालायचे आहेत आणि सुई जी आहे ही पुढच्या दोन मण्यांमधनं बाहेर काढायची आहे. यानंतर त्याच्या पुढच्या स्टेपमध्ये एक लाल मणी आणि दोन पिवळे मणी घालायचे आहेत आणि पुढच्या लाल मण्यामधनं सुई बाहेर काढायची आहे. यानंतर रिपीट स्टेप म्हणजे इथे जे आपण केलं तेच, म्हणजेच एक लाल मणी आणि तीन पिवळे मणी, यानंतर परत तीन पिवळे मणी, पुढे परत एक लाल, दोन पिवळे. ही सेम स्टेप तुम्हाला इकडे ती इकडे एकदा, इकडे एकदा, इकडे एकदा आणि इकडे एकदा अशी रिपीट करून हा संपूर्ण जो राऊंड आहे हा पूर्ण करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली ही पण जी स्टेप आहे ही पूर्ण झालेली आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं ते व्यवस्थित बघा. हे जो हा जो आपला इथला राऊंड आहे इथे एक, दोन, तीन, चार राऊंड आहेत. त्यामधले हे जे मधले दोन राऊंड आहेत यातला हा पिवळा मणी आणि हा पिवळा मणी म्हणजे सगळ्यात सेंटरचे जे दोन पिवळे मणी आहेत यावर आपल्याला काम करायचं आहे. तर मी इकडच्या पिवळ्या मण्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला एक पिवळा मणी दोन पोपटी मणी आणि एक पिवळा मणी असे चार मणी घालून घ्यायचे आहेत. आणि हा जो इकडचा पिवळा मणी आहे यातनं आणि पुढच्या पिवळ्या मण्यातनं अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता वरच्या पोपटी मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. या पिवळ्या पोपटी मण्यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला दोन पोपटी मणी आणि तीन पिवळे मणी घालायचे आहेत. एक, दोन, तीन, दोन पोपटी, तीन पिवळे आणि त्या एका सिंगल पोपटी मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर पुढचा जो पोपटी मणी आहे यातनं पण सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला तीन पिवळे मणी, एक, दोन, तीन, तीन पिवळे मणी आणि एकच पोपटी मणी असे चार मणी घालायचे आहेत. आणि हे जे दोन पोपटी मणी आहेत ह्या पोपटी मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता आपल्याला हा जो इथला इथले जे दोन पोपटी मणी आहे यावर सुई न्यायची आहे. तर आता मी ह्या तीन पिवळ्या मण्यांमधनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेते आणि आता या दोन पोपटी मण्यांमधनं सुई मी बाहेर काढते. या दोन पोपटी मण्यांमधनं सुई आपण बाहेर काढून आणलेली आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला तीन पिवळे मणी आणि एक लाल मणी असे चार मणी घालायचे आहेत. तीन पिवळे, एक लाल. आणि हा जो लाल मणी आहे हा सोडून द्यायचा आणि खालच्या एका सिंगल पिवळ्या मण्यातनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता धाग्यामध्ये दोनच पिवळे मणी घ्यायचे, एक आणि दोन. आणि हा जो इथला पोपटी मणी आहे ह्या साईडचा, ह्या मण्यातनं आणि त्याच्या खालच्या मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
अशा प्रकारे अशा प्रकारे इथे आपल्याला एक जी पाकळी आहे ही बनवून तयार झालेली आहे आपली. सेम तुम्हाला इथे कात्रीने धागा कट करून घ्यायचा आहे, आधी गाठ मारायची आहे. यानंतर परत हे जे सेंटरचे दोन पिवळे मणी आहेत यावर पण तुम्हाला अशाच प्रकारे पाकळी बनवायची आहे. इथे सुद्धा अशा प्रकारे ह्या सहा पाकळ्या इथे तुम्ही पूर्ण करून घ्या. अशा प्रकारे या सहा पाकळ्या पूर्ण झाल्यानंतर आपली रांगोळी ही दिसायला अगदी सुंदर आणि क्यूट दिसते. ही रांगोळी तुम्ही संक्रांतीच्या हळदी कुंकाला वाण म्हणून देऊ शकतात. अगदी पंधरा मिनिटात पूर्ण होणारी ही रांगोळी आहे. वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन ट्राय करून तुम्ही ही रांगोळी बनवा आणि मलाही या रांगोळीचे पूर्ण झालेले फोटो तुम्ही नक्की पाठवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.